AWAZ कसमादेचा.
जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. जिल्ह्यात नाकाबंदी, कॉम्बिंग ऑपरेशन आणि सराईत गुन्हेगारांची सतत तपासणी अशा अनेक कारवाया युद्धपातळीवर सुरू आहेत. या मोहिमेदरम्यान काल दुपारी 12 ऑक्टोबर 2025 रोजी एक धक्कादायक घटना घडली. सुमारे दुपारी 4:30च्या सुमारास येवला तालुक्यातील सोमठाण देश येथील ग्रामस्थांनी पोलिसांना फोन करून माहिती दिली. गौरव दत्तू सोनवणे आणि त्यांच्या कुटुंबियांना शेतीच्या वादातून 8 ते 10 गुंडांनी घरात घुसून जबर मारहाण केली असून हल्लेखोर दोन चारचाकी वाहनांतून कोपरगावच्या दिशेने पसार झाले आहेत. माहिती मिळताच येवला पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने तातडीने कारवाई केली. धुळगाव शिवारात पोलिसांना वर्णनातील पांढरी व काळ्या रंगाची गाडी भरधाव वेगाने येताना दिसली. थांबण्याचा इशारा दिला असता आरोपींनी वेग वाढवत पळ काढलं. यानंतर पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करत कोपरगाव रोडवर आस्त्रा लॉन्सजवळ दोन्ही वाहने अडवून पकडली. त्यात 8 आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले, तर 2 जण पळून गेले. फिर्यादी गौरव सोनवणे आणि प्रमोद कचरू सोनवणे यांच्यात वडिलोपार्जित शेतीवरून वाद सुरू होता. प्रमोद सोनवणे याने अहिल्यानगर परिसरातील 6 ते 7 कुख्यात गुंडांना भाड्याने बोलावले होते. या गुंडांवर सोनई, नेवासा, संगमनेर पोलीस ठाण्यात खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर मारहाण, चोरी, घरफोडी असे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 4 जण नुकतेच खुनाच्या प्रयत्नाच्या प्रकरणात जामिनावर बाहेर आले होते. या टोळीला फिर्यादी आणि कुटुंबियांना ठार मारण्याची सुपारी देण्यात आली होती. गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आणि पोलिसांनी शिताफीने पाठलाग करून आरोपींना पकडले. नाशिक ग्रामीण पोलिसांची ही कारवाई विशेष मोहिमेच्या धडाडीचे उदाहरण ठरत आहे.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून 8 आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे 3 काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये 307 आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये 6 आणि 6पेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व 8 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे.